मात्र बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करणार आहोत. Mumbai मधली बातमी आहे. असल्फा येथे लागलेल्या आगीमध्ये दोघांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. साकीनाका भागात ही आग लागलेली होती. अखेर ही आग आटोक्यात आलेली आहे. तर रात्री उशिरा अग्निशमन दलाला दोन मृतदेह सापडलेले आहेत. असल्फा येथे जी आग लागली होती ही आग खरं तर खूप खूप काळ खूप वेळ आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. अखेर ती आग आटोक्यात आली. कुर्ला खैरानी रोड येथे लागलेल्या भीषण आगीमध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. मनोज, आपण पाहतोय जी आग असल्फा येथे काल लागलेली होती यामध्ये दोघांचा मृत्यू झाल्याचं कळतंय, तर आणखी एकाचा शोध सुरू असल्याची माहिती मिळते.
हा, बरोबर आहे. काल संध्याकाळी पाच वाजेच्या दरम्यान ही आग लागली होती. त्याच्यानंतर अग्निशामक दलाने वेळोवेळी सुरुवातीला एक नंबरची आग म्हणून वर्दी दिली होती, त्यानंतर वाढतच गेली आणि शेवटी चार नंबर लेवलची आग दिली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायर इंजिन दाखल झाले होते. सोळा फायर इंजिन होते, दोन वॉटर टँकर तसेच दहा जम्बो वॉटर टँकर सुद्धा होते आणि काही ॲम्ब्युलन्स सुद्धा होत्या. या ठिकाणी जे गोदाम आणि दुकानं होते त्यामध्ये केमिकलचे, कपड्याचे तसेच भंगार वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू अशा अनेक प्रकारचे तीस ते पस्तीस गोदाम आणि दुकानं होते. ही आग लागल्यानंतर त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात अग्निशामक दलाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. रात्री साडे अकरा वाजेच्या दरम्यान ही आग आटोक्यात आली. त्यानंतर मात्र जेव्हा ही आग संपली, पूर्णपणे विझवण्यात आली, त्यावेळेस दोन मृतदेह सापडले. त्यामध्ये आरती लालजी जयस्वाल ही पंचवीस वर्ष वयाची महिला आणि पियुष काताडिया असं ह्या दोन जणांचे मृतदेह त्या ठिकाणी सापडले. त्यांचे मृतदेह राजावाडी रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहे. अजून कुणी त्यामध्ये मिसिंग आहे का याचा सुद्धा घे शोध घेणं सुरू आहे. एकंदरीतच Mumbai मध्ये गेल्या वर्षी सुद्धा अशाच प्रकारची टिळकनगरमध्ये आग लागली होती, त्याच्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला होता आणि यावर्षी सुद्धा वर्षाच्या शेवटच्या आठवड्यात अशा प्रकारची आग लागली आणि दोन जणांचा जीव गेलेला आहे.
मनोज, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद.